आग्रा आणि दिल्लीनंतर बुऱ्हाणपूर ही मोगलांची तिसरी खरीखुरी वैभवनगरी होती. ते दक्षिणेचे प्रवेशद्वार असून तिची मध्ययुगीन हिंदुस्थानातली सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ख्याती होती. हे लष्करी हालचालीच्या दृष्टीने अत्यंत मोक्याचे ठिकाण होते. त्यामुळे बुऱ्हाणपूरचा सुभेदार शक्यतो औरंगजेब बादशहाच्या नातलगांपैकीच नेमला जायचा. खानजहान बहादूर खान कोकलताश शैबतजंग हा औरंगजेबाचा दूधभाऊ, म्हणूनच त्याची इथे जबाबदारीच्या पदावर नेमणूक झाली होती. बुऱ्हाणपुरातूनच दक्षिणेवर हुकूमत ठेवता येत होती. तापी नदीच्या काठावर वसलेली ही ऐश्वर्य संपन्न नगरी त्या सायंकाळीही रोजच्या सारखी आनंदात आणि विलासात मशगूल होती. नदीच्या बाजूने अनेक सुंदर वाडे, भव्य राजप्रासाद, व्यापाऱ्यांच्या मोठमोठ्या पेठ्या, मदरसा उभ्या होत्या. शहराच्या मध्ये उंच आणि बडकट मनोऱ्याची जामा मस्जिद सुद्धा खडी होती. बहादूरखान कोकलताश आपल्या पुतण्याच्या शादीच्या निमित्ताने 4 दिवसामागे औरंगाबादला निघून गेला होता. त्याचा इवाही हैदराबादच्या नवाबाचा भाऊ होता. बाराती गोवळकोंड्यांहून बडी धामधूम माजवत येणार होते. त्यामुळे आपली शानो शौकत कमी पडू नये म्हणून उतावळ्या बहादूर खानाने खूप काळजी घेतली होती. बुऱ्हाणपूरला ठाणबंद असलेल्या आपल्या 8,000 फौजेंपैकी 3,000चे दल घेऊन तो औरंगाबादेकडे रवाना झाला होता. शाही शादीमध्ये रुबाब दाखवण्यासाठीच त्याने फौज सोबत नेली होती. त्याच्या माघारी नायब सुभेदार काकरखान आज नगरीचा खऱ्या अर्थी मालिक होता. शहरामध्ये जागोजागी मशालजींनी दिवे पेटवायला सुरुवात केली होती. तापीच्या पात्रावर उमटणारे तरंग आता रात्रीच्या अंधारामध्ये लुप्त होऊ लागले होते. सुरतेहून तिथल्या ठाणेदाराचे हारकारे धावत आले होते. गेल्या 2 दिवसांपासून सुरतेच्या आजूबाजूच्या जंगलामध्ये तेथील गावकऱ्यांनी अनेक मराठा घोडेस्वार बघितले होते. त्यामुळे कोणत्याही क्षणी सुरतेवर मराठ्यांचा हल्ला होऊ शकतो या शक्यतेनं तिथली रयत खूप भयभीत झाली होती. विशेषतः परदेशी वखारवाले आणि व्यापारी तर भीतीने अक्षरशः गारठून गेले होते. याआधी 20 वर्षांपूर्वी शिवाजीने पहिल्यांदा आणि 12 वर्षापूर्वी दुसऱ्यांदा सुरत लुटून फस्त केली होती. आता बरोबर 12 वर्षाने त्याचा मुलगा संभाजी सुरत लुटणार या केवळ कल्पनेनेच सर्वांना हुळहुळी भरली होती. सुरतेच्या ठाणेदाराने बुऱ्हाणपुराकडे असेल ती सर्व फौज तात्काळ पाठवा अशी अर्जी केली होती. मराठ्यांच्या आक्रमणाच्या भीतीने तिथे केवळ पळापळ सुरू झाली होती. तो खलिता प्राप्त होताच काकरखान वैतागून बोलला, अशा मोक्याच्या वक्ताला शादी जश्नमध्ये गुंतायची आमच्या बहादूर खान साहेबांना काय जरूरत होती? काकरखानाने आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि फक्त 1,000ची फौज सोडून उरलेली 4,000 फौज व त्यांच्यासोबत बडा दारूखाना सुरतेकडे दुपारीच धाडून दिला. सायंकाळच्या आधी सारी पथके त्या पंचक्रोशीतून दिसेनासी झाली होती. तेवढ्यात 4-5 जासुदांची घोडी काकरखानाच्या वाड्याला येऊन भिडली. हुजूर, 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 मराठे बुऱ्हाणपुरावर चालून आले. मराठों ने हमला बोल दिया हुजूर बुरहानपुरा पर. क्या बकते हो मरघट्टे और बुरहानपुर पर? अरे पागलो, उनका मकसद तो सूरत लूटने का है.
काकरखान चक्रावला. त्याने सुरई तोंडी लावून घटाघटा पाणी घोटले. डोळे मिटून अल्लाचा धावा केला आणि लगेच प्रतिकारासाठी सिद्ध होऊन तो म्हणाला, मराठों का सिपाह सालार कौन है? तो संभा तर इतक्या लवकर येऊच शकत नाही. पोहोचेगा ही कैसा? 15 दिन पहले वो रायगढ़ पर था. रायगढ़ का दूल्हा राजा बनकर तख्त का मजा लूट रहा था. किसी भी हालात में वो आ ही नहीं सकता. सड्या घोड्यावरून रात्रंदिवस धाव जरी घेतली तरी त्याला इकडे यायला किमान 5-6 दिवस तरी लागतीलच. काकरखान आणि मंडळींना ती खबर काही खरी वाटेना, पण जासुदांचे भयभीत चेहरे बघून त्याची बोलती बंदच झाली. नगरातले काही बडे व्यापारीही तेथे तात्काळ गोळा झाले. मराठे बुऱ्हाणपुरावर खरेच चालून आले तर काय होईल या विचाराने सर्वांच्या तोंडचे पाणी पडाले. ती खबर बाहेरच्या गल्ली मोहल्यांपर्यंत पसरली आणि सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले. तेवढ्यात आणखी 3 जासूद तेथे धावत आले. ते ताजी खबर सांगू लागले. येथून 3 कोसावर जंगल झाडीचा आसरा घेऊन मरहट्टे गुपचूप येऊन मुक्काम करून राहिलेत. सोबत बडी फौज आहे. और फौज में मराठे कितने हैं? हो गए 15-17 हजार. या अल्लाह, क्या मुसीबत है. काकरखानाला भोवळ आल्यासारखे झाले. तो भयचकित होऊन इकडे तिकडे पाहू लागला. निम्मी फौज घेऊन शादीकडे गेल्याबद्दल एकीकडे बहादूर खानाला लाखोली वाहू लागला, तर दुसरीकडे हातची फौज आपण उगाच सुरतेकडे कशासाठी पाठवली असेल म्हणून स्वतःला तो दोष देऊ लागला. तो चरफडत म्हणाला, ये मरगट्टे, ये मरगट्टे तो पुरे निकम्मे हैं और हमारे जासूस बेवकूफ कहीं के. सुरतेचं नाटक रचून ह्या बदमाश अवलातीनं बुऱ्हाणपूर सपाचट करायचं ठरवलं नाही का? त्या शिवाजीपेक्षा हा लौंडा संभा महाबदमाश निघाला. क्या बतला दू हुजूर, त्या नादान लोकांच्या चाली इतक्या खुफिया आहेत काय सांगू. एक जासूस बोलू लागला. त्या खूप खोपडीवाल्या मराठ्यांनी आजूबाजूच्या गावात त्यानं कुत्त्यांपुढे शिजवलेल्या मुर्गीचे तुकडे टाकले. कुत्त्यांना नादी लावून लगेच बाणानं वा सोट्यानं त्यांना मारून टाकलं. इसकी क्या वजह? कुत्त्यांनी ऐनवेळी कल्ला करू नये, गाव जागू नये म्हणून. काकरखानाच्या सदरेवर बैठक सुरू झाली. शहरातले बडे व्यापारी, मुल्ला मौलवी, खानदानी मुसलमान सारे एकत्र आले. गावावर थंडीची मोठी लाट यावी आणि अंगामध्ये हुडहुडी भरावी तशी सर्वांची अवस्था झाली होती. अनेक जण रडू लागले, आपसात बोलू लागले, अरे मत भुलो, मत भुलो, संभाच्या बापानं शिवानं सुरत 2 वखत लुटली होती, तेव्हा ती पुरी नंगी केली होती. एकदा आपलंही शहर सपाचट केलं की ते पुन्हा खडं राहणार नाही. कुछ भी करो, कुछ भी करो, लेकिन हमें बचाओ काकर खान. फक्त 1000ची फौज बुरहानपुरामध्ये होती. तेवढ्या बळावर एवढे मोठे शहर कसे वाचवायचे? साराच गोंधळ होता. आपल्या वाड्यात जमलेल्या नगरवासियांसमोर काकरखान हिमतीने उभा राहिला आणि त्याने म्हटले, पहाटे आक्रमण करायचं म्हणून मराठे आता गाढ झोपले असतील. आपण थोडीशी हिंमत बांधू, धाडसानं लपत छपत जाऊ आणि आज रात्रीचाच त्यांच्या तळावर हमला चढवू.
आग लावून त्यांचे सगळे तंबू जाळून टाकू. त्या शैतानांना झोपेतच कत्ल करू. वाह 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 वाह, बहुत खूब बहुत खूब. जमलेला जमाव चेकाळला. मध्यरात्री बुऱ्हाणपुराच्या कुसाचा मुख्य दरवाजा कुरकुरला. पाठोपाठ 1000 घोडा आणि 1500 बुगना त्या दरवाजातून हिमतीने बाहेर पडला. सर्वात पुढे काकरखानाचा घोडा धावत होता. कसेबसे सलामीचे 500-600 जण घेऊन काकरखान त्या अंधाऱ्या खंदकाच्या तोंडाशी आला. आजूबाजूला काहीतरी खसखसल्यासारखे झाले आणि लगेचच खंदकाला 1000 जीवा फुटल्या. तेथे आत दबून बसलेली मराठा घोडी किंकाळत बाहेर पडली. हर हर महादेव! एकच कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या अंधारातही दूरवर लपलेली 4000 मराठ्यांची घोडी पुढे धावली. बुऱ्हाणपूर वासियांना डोळ्यापुढे मरण दिसले. शंभूराजांनी डोक्यावर लोखंडी शिरस्त्राण घातलेले, अंगामध्ये पोलादी जाळीचा सदरा घातला होता. चला हाना मारा! ते मोठमोठ्याने गरजत घोडा पुढे फेकत होते. त्यांच्या हातातली भवानी तलवार गरगर गरगर फिरत होती. ज्वारीची कणसे सहज काटावीत तसे ते समोरच्या गनिमांच्या मुंड्यात छाटत होते. बुऱ्हाणपूरच्या ऐश्वर्याचा पुरा नकाशा शंभूराजांच्या मेंदूमध्ये घट्ट बसला होता. त्यामुळेच काकरखानाचा पाठलाग न करता त्यांनी आपले मदमस्त जनावर रोखले. तेवढ्यात घोडा उडवत कवी कलश राजांच्या जवळ येऊन पोहोचले. दिवटीच्या उजेडात त्यांनी राजांना बुऱ्हाणपूरचा पुरा नकाशा दाखवला. त्यावरून डोळे फिरवत शंभूराजे म्हणाले, बाकी सारे या समोरच्या वाटेनं त्या बुऱ्हाणपुराकडे चला. द्रव्यानं खचाखच भरलेल्या तिजोऱ्या आणि संदुके तिकडेच आहेत. चला, रात्रीचंच दुकानं फोडायला सुरुवात करा. आणि हो, कोण्याही स्त्रीला किंवा पोरासोरांना हात लावू नका. एकूण मनुष्य हत्या टाळा. मात्र मात्र हाती शस्त्र घेऊन जर कोणी अंगावर सरसावून येतच असेल तर त्याला लगेचच जागेवर आडवा करा. सकाळ होता होताच ओझ्यांची घोडी बुऱ्हाणपुरातून बाहेर पडू लागली. त्यांच्या पाठीवर सोने, हिरे, माणिक, जवाहीर असे अनेक मौल्यवान वस्तूचे ओझे होते. जवळजवळ 2 करोड होनाची दौलत शंभूराजांनी बुऱ्हाणपुरातून लुटली होती.